वीस अरे इज्जत आहे का नाही? व्हिडिओ चालू आहे. जय महाराष्ट्र, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आज आपण चाललेलो शिवभाई आम्ही आणि याला ओळखू शकता तुम्ही वैभव भैया. आपण चाललेलो गाडीला घेतलेले, त्यानं पेड बिड काय दिलं पण ना, ती ऑइल बदली काही केली नाही, त्याच्यामुळे आपण चाललेलो आणि टाकीला मेन म्हणजे टाकीला थोडा क्रॅच पडला, त्याच्यामुळे आपण आज चाललेलो आहे. ते म्हणले आज या 5 वाजता, आता चाललेलो आहे आपण. बघू शकता आपला रोड. आपण जाणार आता लासूरला आहे आपण. आता बारामतीला जायचं. बारामतीला कुठं जायचं रे? बारामतीला आता जाऊन आलो, निघून चौकात जायचं तर पण आणि तो काय म्हणतात आता तिथे गेला तुम्हाला दाखवतो शोरूम वगैरे. एखादी गाडी आवडली तर गाडी घेऊन जाऊ आपण. तर मित्रांनो, आता आपण पेट्रोल बिट्रोल टाकू आपल्या घोड्यात. काय आपल्या घोड्यात इथं बघू शकता वीस. अरे इज्जत आहे का नाही? व्हिडिओ चालू आहे. 100चं तर म्हण की. बघू शकता इथं.
ए उतर की, अरे उतर की, अरे उतर ना, उतर ना आता.
अरे 5च कर की. आता उतरायचं कशाला? कशाला? नाही बरोबर, मला गाडी घ्यायची म्हणलं उतरावं लागेल. बघू शकता ब्लॅक घोडा कारशी बी असं माजल्यावनी.
ते उचल, ते उचल.
तर मित्रांनो, हे बघू शकता ब्लॅक घोडा घेतलेला आहे. कसा आहे घोडा, कसा पळतोय बघू शकता. 90 तर आरामशीर जाते 90. तर मित्रांनो कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता बघू शकता इकडे ह्या शोरूम मध्ये आलेलो आहे. ही वैभव विषय बघू शकता कुठं चाललेलं आहे. हे आहे शोरूम मस्तपैकी.
नवी गाडी
मित्रांनो, हे बघू शकता शोरूम हुंडाईचं. इकडं वैभव विषय आपला. ही आता न्यू गाडी आहे, बघू शकता कलर वगैरे भारी आहे. शुभम भैया बघतोय कुठली घ्यायची आपल्याला.
नेऊन टाकू का?
गाडी घ्यायला आलतो. ही बघू शकता फायनल गाडी चॉईस केलेली आपण ही. हे जे आपण बघू आता प्राईज वगैरे कोटेशन वगैरे काढू किती आहे किती नाही, पण आपण हीच घ्यायची गाडी. तिकडे बघू शकता हेल्मेट वगैरे घ्यायचं चालू आहे. आणि इकडं स्कूट्या वगैरे लावलेल्या आहेत. इकडं कूलर बिलर बघू शकता.
MT नाही ते, MT असते ना.
MT हुंडाईची नाही र.
नाही तर नाही, तिकडे आहे बरोबर आहे. MT showroom तिकडे, बरोबर.
हां यमाची आहे रे ते.
MT showroom तिकडे आहे.
नाहीतर आता बघू यमाची नाही तर इथं मला आवडली बरं का. शुभम म्हणतोय हीच फायनल. फोटो बिटो काढला, फायनल करून टाकू हीच.
फायनल करून टाकू. तर मित्रांनो, बघू शकता, फायनली आपण गाडी बुक केलेली आहे आता. बघू शकता, त्यांनी अगोदर हेल्मेट वगैरे दिलेलं आहे सगळं. तर आता आपण चाललेलो दुसरीकडे, दुसरी एक गाडी ही बघू शकता इकडे युनिकॉर्न बुकिंग. आता आपण या माझ्या शोरूम जाणार आहे, MT 50 book करणार आहे. तिथं आपण ती होंडाईची ती तुम्हाला आता दाखवलेली ती गाडी बुक केलेली आहे आता. ही बघू शकता इकडचं वातावरण, बारामती किती सुधारली, किती सुधारले बारामती. आता आपण जाणार आहे, आता कुठं जायचं आपल्याला? जे गोडाऊनला जायचं ते टाकी चेंज करायला. बघू शकता, तुम्हाला फक्त दाखवतो किती क्रॅश पडलाय. हे बघू शकता. थांब रे.
दावा दावा.
इथं बघू शकता, एवढूशा क्रॅशसाठी डायरेक्ट मग भाऊ टाकी बदलाय चाललंय. नाही, बरोबर आहे त्याचं. आपण एवढं पैसे दिलेत म्हणल्यावर सगळं बदलून तर दिलं पाहिजे. आता आपण चाललोय, तर कंटिन्यू करा ब्लॉग. मित्रांनो, हे बघू शकता इकडं हुंडाईचं काय म्हणतात त्याला, गोडाऊन आहे. हे तसलं काय काढतोय पावत्या बिवत्या. कशी आहे गोडा, एवढंच क्रॅश पडलंय. भाऊ कुठे गेलो दिसेना पण मला. तुम्हाला दिसतंय का? आता दिसत नाही. आता एवढं क्रॅश पडलंय, फक्त तेवढ्यासाठी भाऊ टाकी बदलाय चाललाय. हे बघू शकता आतमध्ये गोडाऊन. तर मित्रांनो, हे बघू शकता, आता आपण गोडाऊनमध्ये आलेलो आहे. हे बघू शकता आपली युनिकॉर्न. इकडं टाकीतलं पेट्रोल काढून ठेवलं सगळं. आता हे नवीन टाकी टाकणार आहे आपल्या गाडीला. इकडे बघू शकता माणूस पाईप धरून बसलाय. आपल्या गाडीचा नंबर बघू शकता, 6686 नंबर आहे आपल्या गाडीचा. इकडे सगळ्या गाड्या काम चालू आहे. पाठीमागं बघू शकता, इकडं सगळ्या युनिकॉर्न, ॲक्टिवा हे सगळ्या गाड्या आहेत.